नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया EPFO पेन्शनधारकांसाठी भेट, नवीन चार्ट पहा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. EPFO पेन्शनधारकांसाठी एक चांगली बातमी आहे अशी चर्चा आहे. असे म्हटले जात आहे की नवीन बदलानंतर PF वरील व्याज पूर्वीपेक्षा 3 पट जास्त असू शकते आणि रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होईल. अशा दाव्यामध्ये PF, provident fund आणि EPS कर्मचारी पेन्शन योजना कसे कार्य करतात, कोणत्या भागावर व्याज जमा केले जाते आणि क्रेडिटची वेळ काय आहे हे समजून घेणे सर्वात महत्त्वाचे आहे. सहसा वार्षिक व्याज घोषणेनंतर EPF वर एक रकमी जमा केली जाते, तर EPS pension वेगवेगळ्या नियमांचे पालन करते. म्हणून 3 पट व्याज सारख्या आकर्षक मथळ्या सुज्ञपणे वाचल्या पाहिजेत. कोणत्या निधीवर, कोणत्या नियमावर आणि कोणत्या आर्थिक वर्षावर लागू होतात ते स्पष्टपणे तपासा. नवीन चार्ट सारख्या उदाहरण आधारित ब्रेकडाऊनमुळे तुम्हाला तुमच्या मूळ पगारावर, सध्याच्या EPF शिल्लक आणि अंदाजे व्याज दरावर आणि ऑटो क्रेडिट प्रक्रिया कोणत्या चरणांवर आधारित वर्षाच्या शेवटी रक्कम निर्माण होऊ शकते हे समजण्यास मदत होईल. EPFO आणि PF व्याज नियम, दर आणि वास्तव. EPFO प्रत्येक आर्थिक वर्षाच्या शेवटी EPF खात्यासाठी व्याजदर जाहीर करते आणि हे व्याज सहसा वर्षाच्या शेवटी एक रकमी जमा केले जाते. EPS किंवा पेन्शन योजना थेट व्याज देत नाही. पेन्शनची गणना सेवा कालावधी आणि सरासरी पगाराच्या आधारावर केली जाते. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्हाला PF वर 3 पट व्याज आढळते, तेव्हा प्रथम ते EPF शिल्लकवर घोषित केलेले व्याज आहे की कोणतीही तात्पुरती विशेष योजना, बोनाफाईड समायोजन आहे ते तपासा. प्रत्यक्ष लाभांचे मूल्यांकन करण्यासाठी तुमचे सध्याचे योगदान, जुनी शिल्लक आणि संभाव्य व्याजदर जोडा. जर IFSC सक्षम बँक खाते, KYC update आणि नाव आधार लिंकिंग सुनिश्चित केले असेल तर क्रेडिटमध्ये विलंब होण्याची शक्यता कमी होते आणि पासबुकमध्ये नोंदी दिसू लागतात. नवीन चार्ट समजून घ्या. तुमचा शिल्लक दर आणि वर्षाअखेरीचे अंदाज. समजा तुमचा EPF मधील सुरुवातीचा शिल्लक 3 लाख आहे आणि वर्षभरातील कर्मचारी आणि नियोक्ता यांचे योगदान 72,000 पर्यंत वाढते. जर अंदाजित वार्षिक व्याजदर गुणिला टक्के असेल तर नवीन चार्ट तीन परिस्थिती दर्शवू शकतो. एक, साधा दर; दोन, गुणिला दर; तीन, तीन गुणिला दर, जेणेकरून तुम्हाला फरक समजेल. उदाहरणार्थ, सध्या एक्स टक्केवर व्याज शिल्लक आधारित असेल, 2x वर ते जवळजवळ दुप्पट असेल आणि 3x वर ते जवळजवळ तिप्पट असेल. लक्षात ठेवा, हे फक्त उदाहरणासाठी आहे. वास्तविक क्रेडिट हे EPFO अधिकृतपणे घोषित करते. चार्ट महिन्यानुसार अंदाजित रन अप, वर्षाअखेरीचे एकूण शिल्लक आणि अपेक्षित क्रेडिट महिन्यानुसार देखील दर्शवितो. हे कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना रोख प्रवाह नियोजनात मदत करते. थेट खात्यात पैसे जमा करणे, क्रेडिट टाइमलाईन आणि आवश्यक चेकलिस्ट.
EPF व्याज क्रेडिट सहसा आर्थिक वर्षानंतर प्रक्रिया केले जाते आणि पासबुकमध्ये दर्शविल्याप्रमाणे तुमच्या एकूण शिल्लक रकमेत जोडले जाते. पेन्शनच्या बाबतीत मासिक पेमेंट देय तारखेला थेट बँक खात्यात येते, जर तुमचे KYC, bank तपशील आणि जीवन प्रमाणपत्र अपडेट केले असेल तर. विलंब सहसा चुकीचे IFSC, निष्क्रिय बँक खाते, नाव जन्मतारीख जुळत नाही किंवा अपूर्ण KYCमुळे होतो. म्हणून तुमच्या UAN पोर्टलवर लॉग इन करा आणि आधार, पॅन, बँक खात्याची पडताळणी स्थिती तपासा. आवश्यक असल्यास मिसमॅच करेक्शन किंवा जॉईंट डिक्लेरेशनद्वारे दुरुस्त करा. खोट्या गोष्टींपासून सत्य सांगणे. 3x व्याजदरामधील मथळे वाचताना घ्यावयाची काळजी. 3x व्याजदर सारख्या मथळ्या आकर्षक असतात, परंतु गुंतवणुकीचे निर्णय हेडलाईन्सऐवजी अधिकृत सूचनांवर आधारित घ्या. प्रथम, चर्चा EPF व्याजदराबद्दल आहे की विशिष्ट श्रेणी, कालावधी, समायोजनाबद्दल आहे हे ओळखा. दुसरे म्हणजे EPS आणि EPF वेगवेगळे ठेवा. दोन्हीसाठीचे नियम वेगळे आहेत. तिसरे म्हणजे EPFO परिपत्रके, राजपत्र सूचना आणि UAN portal updates social media पोस्टपेक्षा अधिक विश्वासार्ह आहे. चौथे म्हणजे जेव्हा तुम्हाला कोणताही उच्च व्याजदर दावा दिसतो, तेव्हा तुमच्या योगदान स्लिप, पासबुक नोंदी आणि नियोक्त्याच्या ECR फायलिंगची उलट तपासणी करा. पाचवे म्हणजे कर चार म्हणून घ्या. TDS कलम 80C आणि उच्च उत्पन्न योगदानांना लागू असलेले नियम तुमच्या निव्वळ परताव्यावर परिणाम करू शकतात. केवळ जागरूक राहिल्यानेच तुम्ही सुरक्षित पद्धतीने PF आणि पेन्शन दोन्हीचे जास्तीत जास्त फायदे घेऊ शकाल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.